या अर्धवट वकिलांचे आरोप केलेत ते सभागृहाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्माननीय अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे, पत्र दिलेलं आहे. अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाही आहे. ते आल्यानंतर पुढचा योग्य तो निर्णय होईल, पुढचा योग्य तो निर्णय होईल. पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, या गोष्टीचा कुठेही आम्ही पाठिंबा दिलेला नाही. आम्ही आतापर्यंत स्वच्छपणे जगलोय. ज्याला चालवायला दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल, अनधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली, लायसन रद्द करून टाकले, त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी गाडीचा संबंध येत नाही, राजीनाम्याचा संबंध येत नाही. ह्याला राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या. अरे वा, काय खावं आहे का? काय मंत्रीपद असंच मिळतात का? तर तुमच्या नशिबात नाही. पण इतक्या संघर्षानं त्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केले. योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग जंग पछाडले, असं असताना देखील ते निवडून आले. आणि फक्त आपण पाहतोय मागच्या 4 वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे फक्त योगेश कदमांनाच टार्गेट करत आहेत. विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी. आणि मी एवढंच सांगेन, उद्धव ठाकरे असू देत, अनिल परब असू देत, तुमची स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही आणखी अधिक जोमानं काम करणार, योगेश कदम आणखी जोमानं काम करणार. जनसेवा ही सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही. कुणी वंदा कुणी नंदा, जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत, त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही. आम्ही लोकांचे संसार वसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन, आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन. आणि म्हणून ही त्यांनी अनियमित केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.